यवतमाळ जिल्ह्यातल्या घाटंजीतील स्वामी समर्थ मंदिरात गेल्या आठवड्याभरापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
घाटंजी शहरातील स्वामी समर्थ मंदिरात गेल्या एक आठवड्यापासून दत्त जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. दरम्यान दत्त पौर्णिमेनिमित्त दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. याचा लाभ मोठ्या प्रमाणात भाविकांनी घेतला.
पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्म सुजकारा उकार जीवृत वर्ण रक्षसी अखिल चराचरा ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा.
दत्तजयंतीचा कार्यक्रम साजरा करत आहोत. आज दत्तजयंतीचा कार्यक्रम इतक्या उत्साहात साजरा होत आहे. सर्व सेवेकरी जमले आहे आणि गुरुचरित्र पारायण, सर्व सेवा वगैरे सर्व व्यवस्थित होत आहे. आता आरती होत आहे आणि सर्व नंतर लाडूचा महाप्रसाद वाटण्यात येत आहे.